जय गुरुदत्त, जय नवनाथ. नमस्कार माझ्या भक्त मित्रांनो, आज मी तुमच्याशी मनापासून अगदी शांतपणे एक विषय शेअर करणार आहे. खूप जण रोज विचारतात, काहीतरी करायचं आहे, मन शांत नाही, जीवन अडकल्यासारखं वाटतं, कुठून सुरुवात करावी कळत नाही. अशा वेळी गुरु मार्ग दाखवतो आणि नवनाथ पारायण हा असा मार्ग आहे जो हळूहळू मन, जीवन आणि विचार बदलतो. आज मी तुम्हाला नुसती माहिती नाही सांगणार, तर नवनाथ पारायण का केलं जातं, कसं करायचं, काय अनुभव येतात, काय टाळायचं, हे सगळं अगदी साध्या शब्दात सांगणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, कदाचित तुमच्या मनातल्या अनेक प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील. नवनाथ म्हणजे नेमकं कोण? नवनाथ म्हणजे फक्त 9 नावं नाहीत, ते म्हणजे गुरुपरंपरेचा श्वास. भगवान आदिनाथ शंकरांनी ही ज्ञान परंपरा या 9 महान योगींमार्फत जगाला दिली. हे नाथ जंगलात राहिले, डोंगरात राहिले, लोकांमध्ये राहिले, पण एकच गोष्ट कायम होती, त्यांचं मन गुरुचरणी स्थिर होतं. आजही नवनाथ म्हणजे भक्ताला अडचणीतून बाहेर काढण्याची शक्ती आहे. नवनाथ पारायण म्हणजे काय? नवनाथ पारायण म्हणजे फक्त पुस्तक वाचणं नाही, ते म्हणजे रोज थोडा वेळ स्वतःसाठी काढणं, गुरुचं नाव घेऊन मन शांत करणं आणि जीवनात शिस्त आणणं. खूप लोक विचारतात, मला वाचता येत नाही, मग मी करू शकतो का? हो, तुम्ही ऐकू शकता. नुसतं नवनाथांचं स्मरणही पुरेसं आहे. नवनाथ पारायण का करावं? तर मी खूप लोकांकडून ऐकलंय, पारायण सुरू केल्यावर मन हलकं झालं, घरात वातावरण बदललं, झोप सुधारली, भीती कमी झाली. हे चमत्कार नाहीत, हे गुरुकृपेचे संकेत आहेत. नवनाथ पारायण मनाला आधार देतं, संकटात धीर देतं आणि योग्य वेळेला योग्य मार्ग दाखवतं. गुरु कधी आरडाओरड करत नाही, तो हळूच हात धरतो. पारायण सुरू करण्याआधी इथे लोक चुकतात. नवनाथ पारायण सुरू करताना फार मोठी तयारी लागत नाही. फक्त 3 गोष्टी हव्यात: श्रद्धा, सातत्य आणि प्रामाणिकपणा. मनात असा विचार करू नका की माझं जीवन शुद्ध नाही, मी कसा करणार? नाथ सगळ्यांना स्वीकारतात. संकल्प करा, पण मनापासून. संकल्प फार मोठा नको. फक्त मनात म्हणा, हे नवनाथ, माझ्याकडून जितकं होईल तितकं मी करणार आहे. इतकं पुरेसं आहे. पूजा मांडणी कशी करावी? घरात एखादी स्वच्छ जागा निवडा, नवनाथांचा फोटो ठेवा, एक दिवा, अगरबत्ती, बस. नवनाथांना थाट नको, भाव हवा फक्त. पारायण कधी करावं? सकाळी लवकर जमलं तर उत्तम, नाही जमलं तर रोज एकाच वेळेला करा. वेळ बदलली तरी चालेल, पण पारायण सोडू नका.
आता पारायण किती दिवस करावं हा प्रश्न खूप येतो. खरं सांगायचं तर नियम नाही, बंधन नाही. तरीही 9 दिवस सुरुवातीसाठी, 11 दिवस मन स्थिर होण्यासाठी, 21 दिवस सवय लागण्यासाठी, 40 दिवस परिवर्तनासाठी. जे जमेल ते करा, पण मध्ये सोडू नका. आता पारायण करताना काय खावं? साधं अन्न खा, घरचं खा. कोणी उपवास करा असं सांगत असेल तर तो तुमच्यावर आहे, पण दारू, मांसाहार टाळणं हे मन शांत राहण्यासाठी खूप मदत करतं. काय करू नये? पारायण करताना कोणाशी भांडण टाळा, वाईट बोलणं टाळा, स्वतःला कमी लेखू नका. नाथ शिक्षा देत नाहीत, ते शिकवतात. पारायण काळात येणारे अनुभव. कधी झोप येईल, कधी डोळे भरून येतील, कधी कंटाळा येईल, हे सगळं नॉर्मल आहे. त्यातूनच मन शुद्ध होतं. शेवटच्या दिवशी काय करावं? फार काही करू नका, फक्त नाथा धन्यवाद इतकं म्हटलं तरी पुरे. एखाद्याला चहा द्या, भुकेल्याला अन्न द्या, हेच मोठं दान आहे. आज श्री धर्मनाथ बीज आहे. श्री धर्मनाथ बीज म्हणजे काय हे मी तुम्हाला सांगते. माघ महिन्यातील द्वितीयेला धर्मबीज असे म्हणतात. या तिथीला नाथ पंथात विशेष महत्त्व आहे. या दिवशी श्री गोरक्षनाथांनी धर्मनाथास अनुग्रह देऊन दीक्षा दिली व त्यावेळेस सर्व देवी देवतांना आमंत्रित केले होते. तसेच प्रयाग क्षेत्रातील सर्व नगरवासी लोकांचाही मोठा मेळा जमला होता. या दिवशी भव्य अन्नदान झाला व श्री गोरक्षनाथांनी आपल्या हातांनी सर्वांना प्रसाद दिला होता. यामुळे सर्वांना अतिशय आनंद झाला व देवांसह सर्वांनी दरसाल असाच उत्सव होऊन प्रसाद मिळावा अशी इच्छा प्रगट केली. श्री गोरक्षनाथांनी धर्मनाथ बीजेचा उत्सव प्रतिवर्षी करण्याची त्रिविक्रमास आज्ञा दिली. तेव्हा सर्वांस आनंद झाला व दरसाल या दिवशी उत्सव होऊ लागला. श्री गोरक्षनाथांनी आपल्या किमयगिरी नामक ग्रंथात असे लिहिले आहे की आपल्या शक्यतेनुसार जो कोणी हे बीजेचे व्रत करील त्याच्या घरी दोष, दारिद्र्य, रोग आदी करुण विघ्ने संभ्रांत देखील यावयाची नाहीत. त्या पुरुषाचा संसार सुनियंत्रित चालेल. प्रत्यक्ष लक्ष्मी त्याच्या गृही वास्तव्य करील. याप्रमाणे धर्मनाथ बीजेचा महिमा होय. दिनांक 20 मंगळवारी म्हणजेच आज धर्मनाथ बीज उत्सव कसा साजरा करावा? आपल्या घरी अथवा नाथांचे मंदिर असेल तर त्या ठिकाणी श्री नवनाथांचे प्रतिमेचे पूजन करावे, हार पुष्प अर्पण करावे, धूप दीप दाखवावा व श्री नवनाथ भक्तिसार ग्रंथातील 34वा अध्याय पठण करावा अथवा संक्षिप्त नवनाथ पारायण करावे. ज्यांच्या घरी नवनाथांचा फोटो नसेल त्यांनी नवनाथ ग्रंथाचे पंचोपचार पूजन करून नैवेद्य दाखवावा. नैवेद्य दाखवून नाथांची आरती करावी व यथाशक्ती अन्नदान करावे. ज्यांना शक्य असेल त्यांनी ज्वारीच्या पिठाचे आंबील, घेवड्याची भाजी, हरभऱ्याच्या घुगऱ्या, मलिदा, वडे इत्यादी नैवेद्यही अर्पण करू शकता. धर्मनाथ बीजेची कथा. राजा त्रिविक्रमाच्या मृत्यूपश्चात स्मशानात शोकाकुल प्रजेला पाहून गोरक्षनाथ हळहळले. त्यांच्या हट्टापायी महागुरु योगी मच्छिंद्रनाथ यांनी त्रिविक्रम राजाच्या शरीरात प्रवेश करून राणी रेवतीबरोबर 12 वर्षे संसार केला आणि प्रजेचे पालनही केले. रेवती राणीस मच्छिंद्रनाथ अंशरूपी पुत्राची प्राप्ती झाली, ज्यांचे नाव धर्मनाथ ठेवण्यात आले. 12 वर्षाचा कालावधी संपल्यावर योगी मच्छिंद्रनाथांनी त्रिविक्रम राजाच्या देहाचा त्याग करून पुन्हा मूळ रूपात आले. परंतु हे रहस्य रेवती राणीस कळले होतेच. तिने आपल्या पुत्राला धर्मनाथ ह्यास त्याच्या खऱ्या जन्मदात्याची ओळख करून दिली. त्यावेळी मच्छिंद्रनाथ यांनी आशीर्वाद दिला की 12 वर्षे राज्य केल्यानंतर गोरक्षनाथ याचेकडून धर्मनाथ ह्यास नाथपंथ दीक्षा दिली जाईल आणि तो नाथ पंथात वाढीस लागेल. 12 वर्षांनी माघ शुद्ध द्वितीय ह्या दिवशी गोरक्षनाथ यांनी धर्मनाथास नाथपंथाची दीक्षा दिली. तो सोहळा इतका अमूल्य झाला होता की गोरक्षनाथ यांनी सर्व प्रजेसमोर घोषणा केली की जो कोणी यथाशक्ती ह्या द्वितीयेच्या दिनी दान, धर्म, पुण्य कर्म करील त्याचे सर्वतोपरी नाथ कल्याण करतील. त्याचे घरी सुख, शांती, धन, संपदा नांदू लागेल व त्याचे मार्ग सुकर होतील. हा सोहळा धर्मनाथ बीज ह्या उत्सवाने ओळखला जातो. किमयागिरी नामक ग्रंथात असे लिहिले आहे की आपल्या शक्तीनुसार जो कोणी हे बीजेचे व्रत करील त्याच्या घरी दोष, दारिद्र्य, योग आदी करून विघ्ने, संपदा देखील यावयाची नाहीत. त्या पुरुषाचा संसार सुयंत्रित चालेल. प्रत्यक्ष लक्ष्मी त्याच्या गृही वास्तव्य करील. याप्रमाणे धर्मनाथ बीजेचे महिमा होय. भक्तांनो, नवनाथ पारायण म्हणजे समस्या नाहीशा करणं नाही, तर समस्या सहन करण्याची शक्ती मिळवणं आहे. जर हा व्हिडिओ तुमच्या मनाला थोडीशी शांती देत असेल तर तो नवनाथांचा आशीर्वाद आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू असंच एक शांत भक्तिमय विषयासोबत. जय नवनाथ, जय गुरुदत्त.